पाच साडेपाच तास, चार तास, दोन तास. मग या छोट्या उदबत्ती पण आहेत आपल्याकडे. हे आता नवीन आलेत गणपतीमध्ये. हे सिक्स्टीला एक आहे, शंभरला दोन आहेत. गणपती करताना स्पेशल. हा सिंगल दिवा आहे आपल्याकडे, हा साडेतीनशेला आहे. वन.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आपण जाणार आहोत सिद्धिविनायक एंटरप्राइजेस यांच्या शॉपला व्हिजिट करण्यासाठी. अवघे काही दिवस उरलेले आहेत गणपती बाप्पाच्या आगमनासाठी आणि गणपती बाप्पाला लागणारे पूजेचं साहित्य तसेच डेकोरेशनसाठी लागणारे तोरण, दीपमाळ वगैरे ते त्यांच्याकडे होलसेल भावामध्ये मिळतात, तसंच ते डीलिंग करतात. पूर्ण ॲड्रेस वगैरे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स तसंच डिस्प्लेमध्ये देणारच आहे. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार मित्रांनो, आपल्याकडे गणपती करताना लाईट, उदबत्ती, धूप, कापूर, कापूरदानी खूप छान छान आणि क्वालिटी वाईज अगदी व्यवस्थित प्रॉडक्ट आहेत. तुम्ही या, भेट द्या. आपल्या ठाण्याला स्टॉल आहे घंटाळी मैदानमध्ये, चौदा ते पाच सप्टेंबर पर्यंत स्टॉल आहे. आपले प्रॉडक्ट मी तुम्हाला दाखवते एक एक. आपल्याकडे मोठ्या उदबत्त्या आहेत गणपती करताना, पाच साडेपाच तास, चार तास, दोन तास. मग या छोट्या उदबत्त्या आहेत, पन्नास रुपयापासून स्टार्ट आहेत या छोट्या उदबत्त्या. ह्याच्यामध्ये फुलांचे फ्रेग्रन्स आहेत, परफ्यूम बेस आहे, मसाला काड्या आहेत, तर वन ट्वेंटी पर्यंत सगळे वेगवेगळे प्रकार आहेत हे. नंतर हे धूप काड्या आहेत आपल्याकडे, पाच सहा पाच सहा प्रकाराचे धूप काड्या आहेत. या पण खूप छान आहेत, मार्केटमध्ये अवेलेबल नाहीये, हे आपलं स्वतःचा प्रॉडक्ट आहे इथे. नंतर धूप आहे हा, हो. नंतर धूप स्टिक कोन आहेत आपल्याकडे, हे आता नवीन आलेत गणपतीमध्ये. हे सिक्स्टीला एक आहे, शंभरला दोन आहेत. नंतर हे फ्लोटिंग धूप आहे, जे फ्लोटचं मशीन असतो आपला, त्याच्यामध्ये धूर फ्लोट होतो तसा धूप आहे हा. ह्याच्यामध्ये पण दोन फ्लेवर आहे, लेव्हेंडर आहे आणि गुलाबाचा आहे. नंतर भीमसेनी कापूर आहे. भीमसेनी कापूर पण क्वालिटी वाईज खूप छान आहे. शंभर रुपयाला पन्नास ग्राम आहे, एकशे ऐंशी ला शंभर ग्राम आहे. तुम्ही अजून जास्त घेतला तर क्वांटिटी क्वालिटी क्वांटिटी वाईज तुम्हाला कमी रेटमध्ये होऊन जाईल. नंतर गायचे शेणापासून प्रॉडक्ट आहेत हे धूपकाड्या. ह्याच्यामध्ये दहा बारा प्रकार आहेत. लोबान, गुगुळ, कापूर, अनुष्ठान आहे, नारायणी आहे, असे बरेचसे वेगवेगळे आहेत. नंतर गवऱ्या आहेत. आपण गवऱ्या घेतो, धूप घालावं लागतं बाहेरनं, त्याची गरज नाहीये. तुम्ही डायरेक्ट ह्याच्यामध्ये धूप आहे, कॉर्नरला पेटवा, ठेवून द्या, पूर्ण जळणार ते. म्हणजे एक्स्ट्रा धूप घालायची तुम्हाला गरज नाहीये. आणि हे वाटी धूप आहे, हे पण तसंच आहे, तुम्ही कॉर्नरला पेटून ठेवून द्या, पूर्ण जळणार. ह्याच्यामध्ये पण तीन प्रकार आहे, कापूर, लोबान आहे, गुगुळ आहे आणि कापूर आहे. असे तीन वेगवेगळे प्रकाराचे आहेत, अगदी व्यवस्थित आहे. नंतर आपल्याकडे हे लाईट्स आहेत.
गणपती करताना स्पेशल. हा सिंगल दिवा आहे आपल्याकडे, हा साडेतीनशेला आहे, one year warranty, Indian product. नंतर हे तीन पंत्यांचं माळ आहे, हे साडेआठशेला जोडी येणार तुम्हाला. हे पाच पंत्यांचं तोरण आहे, हे साडेसातशेला एक आहे, जोडी घेतली तर तेराशेला आहे. नंतर अशी सात पंत्यांची आहे ही, ही साडेआठशेला एक आहे, जोडी घेतली तर पंधराशेला येणार. नंतर हा लामण दिवा आहे, हा फायबर मध्ये येणार, हा साडेसातशेला आहे, जोडी घेतली तर तेराशेला येणार. नंतर हा तोरण आहे पाच पंत्यांचं, हे साडेनऊशेला पूर्ण तोरण आहे. आणि हे पिक्चर्स आहेत, तुम्ही गणपतीला असे लावू शकता अवतीभोवती. नंतर नंतर हे दीपमाळ आहे आपल्याकडे, छोटी दीपमाळ आहे ती सतराशे पन्नास ला आहे, नायलॉन प्लास्टिक मध्ये येणार. मोठी आहे ती फायबर मध्ये आहे, एकावन्न दिव्यांची आहे, ती सहा हजार आठशे ला येणार. नंतर कापूरदानी आहे इथे, वुडन स्टील सिरामिक वाली वेगवेगळी कापूरदानी आहे, ही पण क्वालिटी वाईज खूप छान आहे कापूरदानी, वन इयर वॉरंटी त्याची पण आहे, लाईटची पण वन इयर वॉरंटी आहे. सगळी इंडियन प्रॉडक्ट आहेत आपल्याकडे. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे seven two zero eight triple six seven five nine. मी ठाण्यात राहते, तुम्ही आवर्जून भेट द्या, नक्की या. धन्यवाद.
चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्हालाही तुमच्या बिझनेस रिलेटेड व्हिडिओ करायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मला नंबर दिलेला आहे, तर नक्कीच मला कॉन्टॅक्ट करू शकतात किंवा इंस्टाग्रामला तुम्ही डी एम करू शकतात. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.